हाय हॅलो नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही सगळे? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. अशी काही मी आज तयार झालेली आहे आणि हे बाहेर गेलेले, मी घरी होती, मग हे आले, मला म्हटलं चल तुला पाणीपुरी खायला घेऊन जातो. हा एक आमचा स्पॉट आहे, तो लिटरली एक महिना बंद होता अजिबात. आम्ही किती वेळा येऊन गेलो इथे, 5-6 वेळा, तरी ते बंदच होतं पाणीपुरी. ते एक नंबर लागते इथली पाणीपुरी. सो आता आहे, हे गेलेत कुपन्स वगैरे आणायला. सो आता खाऊया मस्त. सो माझ्यासोबत स्कॅम झालेला आहे परत. काय झालंय?
नशीबच गांडू आहे, नशीबच, काय करू नाही शकत.
एवढ्या दिवसाने आलो मी, जस्ट तुम्हाला आत्ता सगळं सांगितलं, पण
आजच चालू केलंय आणि आजच पाणीपुरीच संपली. पाणीपुरी म्हणजे पाणीच संपलं पाणीपुरी. तो आजचा पोपट झालेला आहे.
जाऊ दे आता.
अशा प्रकारे मस्तपैकी पोपट झालेला आहे. इतक्या दिवसातून जवळजवळ महिना झाला असेल बंद होतं.
बोलले मी त्यांना महिना झाला, आम्ही 5-6 वेळा येऊन गेलो तरी.
मी आधेमध्ये येऊन त्या शेटला विचारायचो चालू कधी होणार आहे, काय झालं, काय बंद केलं, तर ते बोलायचे की गावाला गेला तो कारागीर त्यांचा गावाला गेलेला. आज आला, आज चालू केलं तर आज पाणीच संपलं. तो काय नाही करू शकत.
सो जाऊ द्या गाईस, आपल्या नशिबात नव्हती आजही. उद्या बघू, उद्या ट्राय करू आपण, कारण की इथलीच मला आवडते, बाकी खरंच कुठलीच पाणीपुरी अजिबात आवडत नाही. सो बघू आता काहीतरी थोडंसं छोटं मोठं खाऊ आणि घरी जाऊ.
बुंदीची पाणीपुरी कमेंट करून सांगा कोणाकोणाला बुंदीची पाणीपुरी आणि रगड्याची पाणीपुरी कोणाकोणाला आवडते.
येस काय थंडवाली. सो चलो,
बुंदीपेक्षा रगड्याची पाणीपुरी सर्वात भारी लागते.
मला बुंदीचीच आवडते.
हिला बुंदीची आवडते, लहान लेकर नाही का बुंदी खात.
सो चलो आता बघू आम्ही आता काय खातोय. अशा प्रकारे आता निघालोय आम्ही.
आता बघू मॅडमला मोमोज खायचेत, आता मोमोज कडे घेऊन चाललोय.
चलो आता बघू ते तरी भेटतंय का नाही. टायमिंग असा पण काय असं एवढं जास्त झालं नाहीये, 8 साडेआठच वाजत आले. सो इथे कॅमेरा लाईटच नाहीये, थोडासा कॅमेरा ब्लर होतोय. सो चलो. सो आता इथे आलोय, इथे घेतले आम्ही मोमोज. सो आता सांगितले ऑर्डर, बघू येईपर्यंत.
तो मस्तपैकी एक प्लेट घेतलेला आहे, मोमोज आता खात्यात. कसे लागले?
छान आहेत, मस्त आहेत.
हा
छान आहेत, मस्त.
फ्राय मोमोज घेतले, तिथं 3 प्रकारच्या चटण्या आहेत. हो
छान आहे. आम्ही फर्स्ट टाइम इथले खाल्ले.
तर मस्तपैकी मोमोज वडलेले आहेत. अशा प्रकारे तोंड बघू शकता, घामाघूम. आता पाणी पिते. आता काय?
आता घरी जायचं.
का घरी?
मग काय करायचं?
फिरूया ना, चिल कर ना. एवढे ट्रेसिंग मारले हाड, तुम्ही बघू शकता बुट फिट शूज फ्यूज. हा.
तुम्ही पण तर मारले, तुमची दाखवू का?
ते आपल्या गरीबाचे चपला आहेत. काय?
असं फिरवा जरा स्वतःकडे. मग तिकडे घ्यायचा का थम्सअप आणि तो?
घे ना, तुला घ्यायचं ते.
आता नाही प्यायचंय, मोहितो बनवणार आहे तुम्ही.
मग तोपर्यंत गरम नाही का होणार? मग तिथेच घेऊया ना घरच्या मेडिकलमध्ये.
हे घ्या.
काय?
खाऊ, तुम्हाला खाऊन घ्या.
मी तुला दिले तर तुम्हाला इथे दे. मस्तपैकी आता घरी निघालोय, आता घरी जाणार आहे. चलो.